रसिक श्रोते हो, प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या ना कोणत्या चांगल्या व्यक्तीच्या परिचयानं होत असते. मी माझ्या कार्यक्रमाची सुरुवात केली जगविख्यात गायिका श्रीमती lata mangeshkar यांच्या मुलाखतीच्या आवाजाने.
यावरती लिहिलंही गेलंय खूप. पण गळ्यात गंधार म्हणजे ते काही लॉकेट नाही. पण मला असं वाटतं की एखाद्या गायकाचा अचूक गंधार जर सुरेल लागला तर तोच गळ्यातला गंधार असं बाबा म्हणत असतील.
दीदीने ज्यावेळेस प्रश्न विचारला होता की मास्टर दीनानाथांनी तुमच्याकडे गवई म्हणून केव्हा पाहिलं, त्याला उत्तर देते दीदी त्यांच्या स्टाईलमध्ये.
तसं आता नेमकं सांगता येणं कठीण आहे, पण मला अजूनही आठवत आहे की आमच्या बाबांकडे त्यावेळेला काही शिष्य येत असत आणि बाबा त्यांना एखादं असं पद तयार करायला देत की हे असं असं पद तुम्ही तयार करायचं. मला वाटतं आम्ही सांगलीला राहत होतो तेव्हा आणि बाहेरच मी खेळत होतो, पाच सहा वर्षाचेच होतो. तर खेळता खेळता बाहेर आम्हाला असं कळलं की हा गाताना कुठेतरी चुकतोय, म्हणून मी त्याला दाखवलं की हे असं नाही, हे असं गायचं, हे बाबांनी असं सांगितलं होतं. आणि हे मी गाऊन दाखवत असताना नेमके बाबा बाहेरून आले आणि हे गाणं त्यांनी माझं चोरून ऐकलं होतं. माझ्यापाशी काही बोलले नाहीत ते, पण माईला मात्र म्हणाले की मला आज कळलं आपल्या घरामध्ये गवई आहे.
नटसम्राट या नाटकातील जगावं की मरावं हा उतारा रंगभूमीवरील इतर चार अभिनेते कसे सादर करतील हे मी दाखवतो. सगळ्यात प्रथम बाळ कोलटकर. जगावं की मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं का फेकून द्यावं हे देहाचं लखतर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या शरडोहामध्ये, आणि इथंच करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, तुझा माझा याचा आणि त्याचाही. याच्यानंतर दिलीप प्रभावळकर. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावं हे देहाचं लखतर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या शारडोहामध्ये, आणि इथंच करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, तुझा माझा याचा आणि त्याचाही. गणपत पाटील कसा सादर करतील?
हम्म, जगावं का मरावं हा एकच सवाल आहे होय. आत्ता या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं का फेकून द्यावं ते देहाचं लक्तर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेचं मृत्यूच्या समजा काळ्या डोळ्यामध्ये होय. आणि तो बया सगळ्यांचं शेवट करायचं होय, याचा तुझा आणि माझा मी चल की मुडद्या.
महाभारताच्या कास्टिंगसाठी निवड निवड करण्यासाठी खूप सारे आर्टिस्ट आलेले होते, हिंदी होते, मराठी होते. तर त्यांना एक वाक्य दिलं होतं, अर्जुना उचलतो बाण आणि मार त्या पोपटाला, बस एवढंच वाक्य बोलायचं. हे वाक्य हे निरनिराळे लोक कसे सादर करतील? श्रीराम लागू काय म्हणाले, अर्जुना हा अर्जुना उचलतो बाण आणि मार त्या पोपटाला, हे असंच आहे, याच्यामध्ये काही फरक होणार नाहीये, तू बाण मार पोपटाला. दिलीप प्रभावळकर काय म्हणाले, अरे अर्जुना आयत्या वेळेला जाऊन तिथे गोंधळ वगैरे काही करू नको, बाण म्हणजे अगदी पोपटाच्या डोळ्यावरच मार बघ, नाहीतर उगाच नंतर काऊकडनं आम्ही चहा पाणी करूच रे. <laughs> सदाशिवराव अमरापूरकर, अर्जुन अर्जुन तोते को तीर मारो, द्रोणाचार्य कुछ नहीं करेगा, वो क्या करेगा? देखो धृतराष्ट्र के पास मैं तुम्हारे हस्तिनापुर के सिंहासन के लिए सिफारिश करूंगा, मारो तोते को तीर मारो. संजय कुमार, अर्जुन तीर चलाना बड़ी आसान बात होती है, तुम्हारे अपने कुछ रवैये होंगे, कुछ उसूल भी होंगे. किसी बेबस पंछी पर तीर चलाना तो बहुत आसान है, लेकिन उसके ऊपर रोना बहुत मुश्किल है. सारी दुनिया जानती है कि तुम कितने अच्छे तीरंदाज हो, फिर भी मैं अपना फर्ज पूरा करता हूं. अर्जुन, तोते को तीर मारो.